आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला येथील मनमाड रोडवर असलेले सुनील लक्कडकोट यांच्या मालकीचे लक्कडकोट पैठणी शोरूममध्ये सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्याने खिडकीचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून लाखो रुपयांचे पैठणी चोरी करून फरार झाला होता. या घटनेमुळे येवला पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण करण्यात येत होते. परंतु पोलिसांनी चोरीच्या घटनेचे गांभीर्य ओळखून लक्कडकोट पैठणी शोरूममधील चोर चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. आरोपी हा लक्कडकोट पैठणी शोरूममधील नोकर होता. त्याचे नाव शब्बीर कादिर शेख, राहणार नांदगाव रोड, येवला. यास येवला पोलिसांनी बारा तासाच्या आत जेरबंद करत त्याच्याकडून लाखो रुपयांचे पैठणी हस्तगत केले आहे. सदरची कामगिरी येवला पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी केली.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार नांदेसर रेल्वे गेट, येवला कोपरगाव अ, महामार्ग इथं जे लक्कडकोट पैठणी आहे तिथं चोरी झाल्याची घटना उघड अ, झालेली होती. ती त्यांना मालकांना सव्वा नऊच्या सुमारास समजली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दुकानात चोरी झाल्यासंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. त्याच्यानुसार सी आर नंबर चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी अ, लोखंडे साहेब यांना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांनी तपास पथक स्थापन करून त्या तपासाच्या अनुषंगाने स्वतः इथं पोलीस स्टेशनला थांबून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे पी एस आय लोखंडे साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन त्या घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी करून तिथल्या साक्षीदारांचे जाबजबाब नोंदणी केले. घटनास्थळावर पंचनामा करून त्याप्रमाणे डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना बोलवून त्यांच्याकडून आवश्यक ते सर्व पुरावे हस्तगत केले. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण, साक्षीदारांचे जाबजबाब याच्यावरून सदरचा गुन्हा हा तिथल तिथं काम करणाराच एक इसम यांनी केल्याचे आमच्या तपासात निष्पन्न झाले. त्यानुसार त्या सदर इसमास आम्ही ताब्यात घेतले. त्याला विचारपूस करून त्याला गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरच्या गुन्ह्यात जेवढा मुद्देमाल चोरीस गेला होता त्या सर्व पैठण्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गुन्ह्यात त्यांनी जो डी व्ही आर वायरलेस वायफायचा सेट जो चोरून नेला होता तो देखील इथं हस्तगत करण्यात आला आहे.
ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.